भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका एकमेकींना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणतात आणि उखाणेही घेतात. मकर संक्रांतीला महाराष्ट्रात नुसते संक्रांत म्हणतात, ज्याला पश्चिम बंगालमध्ये मोकोर सोनक्रांती म्हणून ओळखले जाते आणि नेपाळमध्ये माघे संक्रांती. संक्रांती म्हणजे हस्तांतरण. हा दिवस सूर्याचा मकर राशीत संक्रमण दिवस मानला जातो. आता हिंदू दिनदर्शिकेमध्ये सूर्य उत्तरेकडे सरकतो. सूर्य या देवतेला समर्पित अनेक स्थानिक बहुदिवसीय उत्सव संपूर्ण भारतात आयोजित केले जातात. सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचा तो पहिला दिवस आहे. लीप वर्षामध्ये एक दिवस जोडल्यामुळे मकर संक्रांतीची तारीख थोडी बदलू शकते. लीप वर्षात ते 15 जानेवारीला येते, अन्यथा 14 जानेवारीलाच असते. मकर संक्रांतीशी संबंधित सण आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशात माघी साजी, जम्मूमध्ये माघी संग्रांद किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात, पोंगल अशा विविध नावांनी ओळखले जातात. मकर संक्रांतीशी संबंधित सण आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी, हिमाचल प्रदेशात माघी साजी, जम्मूमध्ये माघी संग्रांद किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात, पोंगल अशा विविध नावांनी ओळखले जातात. तामिळनाडूमध्ये उत्तरायण, गुजरात आणि उत्तर प्रदेश, उत्तराखंडमध्ये घुघुटी, बिहारमध्ये दहीचुरा, ओडिसामध्ये मकर संक्रांती, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश खिचडी संक्रांती देखील म्हणतात. मकर संक्रांतीला मातीच्या सुगड्यातून वाण देण्याची परंपरा आहे. त्यानिमित्ताने महिला वेगवेगळ्या वस्तूंची वाणे लुटतात.
अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी एकदा तरी कुंभाराचा आवा लुटावा असे बऱ्याच सुवासिनींना वाटत असते. आवा लुटणे खर्चिक असते, पण आजकाल अनेक महिला हा कार्यक्रम सामूहिकरित्या करत असताना आपल्याला पाहावयास मिळते. संक्रांत सणात एकमेकींना सौभाग्याचे वाण देताना संसार उपयोगी वस्तूंची भेट दिली जाते. यातच जुन्या काळापासून हळदी कुंकवाच्या राशी, कासाराचा आवा, कुंभाराचा आवा लुटण्याची परंपरा आहे. महिला वाजत गाजत येऊन आव्यामध्ये भाजलेल्या मडक्यांची रास पुजतात. कुंभाराचा आवा, चाक, दांडा, चोपणीची पूजा करतात. कुंभाराला सहकुटुंब आहेर केला जातो. त्याच्या पत्नीला मणिमंगळसूत्र, जोडवे असे सौभाग्य अलंकार दिले जातात. बांधून आणलेला शिधाही दिला जातो. त्यानंतर सर्व महिला त्या भट्टीत रचलेल्या कुंड्या, माठ, रांजण यांची पूजा करून ते लुटून घेतात.
मोठा घेतला का? मोठा भेटला. आधी तर तू मागच राहिलीस. ती गेलीच नाही तिकडं.